नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप कमी टाईममध्ये आपण जास्तीत जास्त क्वेश्चन करायचा प्रयत्न करू. भारत हा एक प्रजासत्ताक देश आहे बघा. 14वा प्रश्न. 15वा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश कोणता आहे? तर तो आपला भारत आहे. 16वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत सुरुवातीस 395 कलमे होते व 8 परिशिष्ट होती बघा. 17वा प्रश्न आहे, घटनेच्या कितव्या कलमानुसार जम्मू आणि काश्मीरला खास दर्जा देण्यात आला आहे? तर 370. 18वा प्रश्न, राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमाद्वारे पुकारली जाते? तर 352. 19वा प्रश्न आहे बघा, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाकडून उचलली? तर अमेरिका. 20वा प्रश्न, 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना समितीचे सरनामा मंजूर केला, तो कोणी लिहिला होता? तर पंडित नेहरू यांनी. 21वा प्रश्न, घटनाकारांनी कशाला घटनेची गुरुकिल्ली मानली आहे? तर सरनामा, आणि तो कोणी लिहिला आहे? पंडित नेहरू यांनी. 22वा प्रश्न, भारतीय घटनेच्या कितव्या कलमान्वये जीवितांची व व्यक्ती स्वातंत्र्याची हमी दिली आहे? तर 21. 23वा प्रश्न, भारतीय घटनेच्या 17व्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आला आहे बघा. 24वा प्रश्न, 44व्या घटनादुरुस्तीनंतर संपत्तीचा हक्क हा आता फक्त कायदेशीर हक्क आहे बघा. 25वा प्रश्न, राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्याची संख्या किती आहे? तर 11 आहे. 26वा प्रश्न, मूलभूत कर्तव्याशी संबंधित कलम कोणते? तर 51A. 27वा प्रश्न, भारतीय घटनेच्या मार्गदर्शन तत्व या भागावर गांधीजींच्या तत्वाचा प्रभाव आढळतो बघा गांधीजींच्या. 28वा, मार्गदर्शन तत्वे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आली आहे? तर आयर्लंड. 29वा प्रश्न बघूया आता, मार्गदर्शन तत्वाची तरतूद कोणत्या कलमामध्ये केली आहे? तर कलम 36 ते कलम 51. 30वा प्रश्न, भारतीय नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत झाला? तर 1955. 31वा प्रश्न, भारतात नागरिकत्वाची कोणती पद्धत अस्तित्वात आहे? तर एकेरी. 32वा प्रश्न आहे बघा, राज्यसभेत जास्तीत जास्त 250 इतके सदस्य असतात. 33वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गृहाचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो? तर राज्यसभा. 34वा प्रश्न बघूया, राज्यसभेच्या सभासदाचा कार्यकाळ किती वर्ष असतो? तर 6 वर्ष असतो बघा.
35वा प्रश्न आहे, नवी अखिल भारतीय सेवा निर्माण करण्यासाठी शिफारस करण्याचा अधिकार कोणास आहे? तर राज्यसभा. 36वा प्रश्न आहे, राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ परंतु द्वितीय सभागृह आहे. वरिष्ठ आहे परंतु द्वितीय सभागृह आहे ते कोणतं? तर राज्यसभा. 37वा प्रश्न. 38वा प्रश्न बघूया, राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? तर उपराष्ट्रपती असतो. राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? तर उपराष्ट्रपती. 39वा प्रश्न, राज्यसभा सभागृहाचा कालावधी किती वर्षाचा असतो? तर स्थायी सभागृह आहे. 40वा प्रश्न, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्ष लोकसभा सभापती असतो बघा. 41वा प्रश्न आहे, अर्थविधेयक सर्वप्रथम कोठे सादर करण्यात येते? तर लोकसभामध्ये. 42वा प्रश्न, लोकसभा सदस्य सभागृहात कोणाला उद्देशून बोलवतात? तर सभापती आणि अध्यक्ष. 43वा, एखादे विधेयक हे धनविधेयक आहे किंवा नाही हे ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? तर लोकसभाचे अध्यक्षाला. 44वा प्रश्न आहे बघा, लोकसभेतील किती जागा राखीव आहेत? तर 131. 45वा प्रश्न आहे बघा, लोकसभा व राज्यसभा यांच्या सदस्यत्वासाठी अनुक्रमे वयोमर्यादा किती आहे? 25 ते 30. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा.